तर नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बघू शकता, हा व्हिडिओ आहे वटपौर्णिमेच्या आधीच्या दिवसचा आणि ह्या ज्या साड्या आहे वटपौर्णिमेसाठीच आलेल्या होत्या पिको फॉल विथ ब्लाऊज शिवायसाठी. तर साडी जी आहे ते मी दोन्ही साड्या पिको फॉल केलेल्या होत्या, फॉल पण लावला आणि पिकोसुद्धा केला होता. त्याच्यानंतर मग कस्टमरचा एक दिवस आधी फोन आला की ताई, साडीला फक्त पिकोच पाहिजे, फॉल नाही लावायचा, कारण याचे जे काठ आहे ते खूप मोठे होते आणि जाड होते. तर त्यांनी आधी सांगितलं होतं की दोन्ही करा पिको फॉल, पण नंतर मग त्यांनी म्हटलं की नको, पिको फॉलच म्हणजे पिकोच करून द्या. तर मग मी म्हटलं पिको आणि फॉल दोन्ही साड्या तयार झालेल्या आहेत, तर ठीक आहे म्हटलं, असू द्या. तर काही काही कस्टमर असे असतात की वेळेवर आपल्याला ते काय सांगणार आणि काय बदलणार याची काही गॅरंटी राहत नाही, पण त्यांच्याच मी आधीच त्यांना व्यवस्थित विचारून लिहूनसुद्धा घेतलेलं होतं. ठीक आहे असं म्हटलं, त्या पण म्हटले की ठीक आहे असू द्या, झाल्या तर झाल्या. तर आता ह्या साड्याचं ब्लाऊज जे आहे ते सुद्धा मला शिवून तयार करायचं आहे. तर बघू शकता इथे मशीनवर तुम्हाला बाही दिसतच असेल. तर आल्याला मी ह्या साड्या दाखवल्या, त्याच्यानंतर बघू शकता आता इथे मला याचं ब्लाऊजसुद्धा शिवून तयार करायचं आहे. आणि खूप म्हणजे एकच दिवस जी आहे ती वटपौर्णिमा आहे, म्हणजे हा व्हिडिओ आहे सोमवारचा आणि मंगळवारची वटपौर्णिमा. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने जे आहे ते काम चाललेलं आहे. आल्या आल्या सर्वात पहिले साड्या दाखवल्या, त्यानंतर जो थोडासा कैर कचरा काढला, म्हणजे दुकान थोडंसं जे आहे ते खाली पडलेलं होतं, आवरसावर केली, स्वच्छ केलं, झाडझूड केली आणि त्याच्यानंतर मी माझ्या कामाला लागणार आहे. तर खूप घाई गडबड असल्यामुळे खूप थोडी धांदल होतं आणि मला जे आहे ते व्हिडिओ म्हणजे प्रॉपर असे ब्लाऊज कटिंगचे, स्टिचिंगचे प्रॉपर असे व्हिडिओ आधीसारखे मला शूट करायला थोडासा वेळच मिळत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला अशाच पद्धतीचे माझे काही दिवस थोडेसे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे आणि वेळ जसा मिळेल तसं मी तुमच्यासोबत कटिंग आणि स्टिचिंगचे प्रॉपर व्हिडिओ जे आहे ते शेअर करणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचं जे आहे ते ब्लाऊज कटिंग करून ठेवलेलं होतं. दोन्ही साड्यावरचे ब्लाऊज कटिंग झालेले होते आणि संध्याकाळीच मी अर्ध काही आदल्या दिवशी ब्लाऊज जे आहे ते इथे शिवून पण घेतलेलं होतं. तर बघू शकता बाहीला जे आहे ते अशा फ्रिल टाईप डिझाईन करायची होती आणि मागूनसुद्धा गळ्याला डिझाईन लावायची होती. तर जे आहे ते ब्लाऊज शिवायला घेतलं. सर्वात पहिले म्हटलं त्याचं अस्तर जोडून घेणार. सगळे जे पार्ट आहे ते वेगवेगळे केलेले आहे, क्रॉसपट्टी, कटोरी, साईड पीस हे सगळे जे पार्ट आहे आपल्याला वेगवेगळे करून घेतल्याच्या नंतर शिवायला खूप सोपं पडतं. म्हणजे आपल्याला जास्त वेळ जे आहे ते पार्ट जोडण्यात जात नाही. भाग कुठे आहे, कटोरी कुठे आहे, साईड पीस कुठे आहे, क्रॉसपट्टी कुठे आहे, अशा पद्धतीने जर कटिंग करून ठेवलं व्यवस्थित तर जे भाग आहे आपल्याला समोरच्या ब्लाऊजचे तर ते व्यवस्थित सापडतात आणि पटपट जे आहे ते आपलं शिवून तयार होतं ब्लाऊज. तर इथे अशाच पद्धतीने आणि ज्या बॉबिन आहे ते मी भरून ठेवते आधीच. आपल्याला कोणतं ब्लाऊज शिवायचं आहे, किती ब्लाऊज कटिंग केलं तर त्याच्या बॉबिन जे आहे ते मी आधीच भरून ठेवत असते.
तर इथे लाल, पांढरी आणि असे जे कॉमन कलर आहे 2-4 त्याच्या बॉबिन तर मी अगदी भरूनच ठेवते. म्हणजे वेळेवर आपल्याला बॉबिन भरायचासुद्धा कधी कधी वेळ राहत नाही, एवढी घाई असते. तर त्यासाठी मी बॉबिनसुद्धा वेळेवर म्हणजे न भरता आधीच भरून ठेवलेल्या राहतात. काही काही कलरच्या बॉबिन ज्या आहेत त्या भरल्या होत्या, पण हा जो आहे हिरवा कलर याची बॉबिन नव्हती भरली, त्याच्यामुळे मग मी आता वेळेवर याची बॉबिनसुद्धा मी भरून घेत आहे. नाहीतर बॉबिन आणि जे काही काही आपल्याला ब्लाऊज शिवताना आपल्याला घाई आहे, काही काही वस्तू ज्या लागतात जसं की पेपर कॅनव्हास, धागा, सुई, चॉक, टेप ह्या ज्या सगळ्या वस्तू लागतात त्या सगळ्या हाताशीच घेऊन बसते. तेव्हा कुठं आपल्याला म्हणजे 10 वेळा मशीनवरून उठावं लागत नाही, म्हणजे आपलासुद्धा वेळ वाचतो. असं जर आपण काही ब्लाऊज शिवताना थोडं आधीच थोडीशी तयारी केली तर पाहू शकता इथे त्याच पद्धतीने मी सुद्धा इथे अशा प्रकारे जर आपल्याला घाई असेल किंवा असो किंवा नसो, जे आपल्याला जी सवय लागते ती चांगली सवय लागते. नाहीतर मग आपल्याला एक सामान नाही, आपलं चॉक वेळेवर दिसत नाही, टेप वेळेवर दिसत नाही, कैची असं असं नको. तर हे सगळ्या वस्तू जे आपल्याला लागतात ब्लाऊज शिवताना त्या सगळ्या हाताशी घेऊन बसते. आणि त्याचनंतर अर्धा ब्लाऊज शिवून होत नाही माझं 2-3, तर एक काकू आल्या. काकू म्हणजे त्या कस्टमरच आहेत, त्या नेहमी येतात माझ्याकडे. तर त्यांचा मुलगा जो आहे तो विदेशात राहतो, तर त्या कधी कधी येतात आणि छान बोलतात, गप्पा मारतात, तर त्यांना पण बरं वाटते आणि मलासुद्धा बरं वाटते. तर त्या सांगत होत्या. तर मला जे आहे ते बोलायला खूप आवडतं, कोणाशी पण मी असं म्हणजे <coughs> वेळ काढून बोलते मी 10 मिनटं 5 मिनटं, कारण जे काम आहे ते आपलं नेहमीच आपल्या जीवनालाच लागलेलं आहे. 2 मिनटं 10 मिनटं 5 मिनटं जर आपण कोणाशी बोललो तर काहीही होत नाही, कारण 5-10 मिनटं म्हणजे काहीच नाही, कारण कधी काय होईल जीवनाचा काही असा भरोसा राहत नाही. म्हणून जे आहे ते आपलं आपण आलो काय घेऊन आलो तर काय घेऊन जाणार, तर ते जे असं माझं मत आहे. त्यासाठी मी असं त्या सांगत होत्या, तर मी सुद्धा त्यांना असं असं काहीतरी म्हणजे सांगत होतं, आमची चर्चा चालू होती. त्या काकू मला सांगत होत्या, कारण त्यांचा मुलगा विदेशात राहतो आणि त्या सांगत होत्या की मी जेव्हा त्यांना फोन करते तेव्हा म्हणजे आपल्या इकडे जेव्हा दिवस राहतो त्यांच्या इकडे तेव्हा रात्र राहते, तर मग त्यांचा टाईम मॅच होत नाही. तर त्याच्यानुसार त्या असं मला त्यांचं सांगत होत्या त्यांच्याबद्दल. त्यांना कधी कधी आठवण आली तर त्या माझ्या दुकानात येतात, बसतात आणि मला त्यांचं सांगतात आणि मी ऐकते, म्हणून त्या सांगून मला त्यांचं मन मोकळं करतात. तर अशा टाईप आहे त्या. तर मी पण सुद्धा त्यांचं ऐकत होते आणि सांगत होते. तर असं आहे माझं म्हणजे की मला बोलणं जे आहे ते आवडतं कोणासोबत पण, मी कोणाला पण 2 मिनटं 10 मिनटं माझं काम थांबवूनसुद्धा मी कधी कधी कोणाशी माझ्या दुकानात आले तर मी त्यांच्याशी बोलते आणि काम पण माझं चालू ठेवते. तर इथे अशाच आमच्या दोघीच्या गप्पा चालू होत्या आणि मग त्या थोडा वेळ बोलल्या आणि मग त्या निघून गेल्या. त्या म्हटले की माझ्यामुळे तुलासुद्धा डिस्टर्ब होतं कामामध्ये, तर त्या आता निघून गेल्या. त्याच्यामुळे मग मी आता थोडंसं म्हटलं चल पटपट आता लक्ष देऊन माझं जे ब्लाऊज आहे ते कंप्लीट करायचं, ते कंप्लीट करत होते. तर इथे क्रॉसपट्टी आणि कटोरी अशा प्रकारचे जे आपले साईड पीस आहे ते सुद्धा मी इथे पटपट जोडून घेतले. आणि त्याच्यानंतर मला आणखीसुद्धा एक फोर टक्सचं ब्लाऊज शिवून द्यायचं होतं. आणि हे जे तुम्हाला मी दोन साड्या दाखवल्या, तर याच्या आधी जी साडी दाखवली त्याचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते मला शिवून तयार करायचं. म्हणजे असे मला आता तीन ब्लाऊज इथून शिवून तयार करायचे होते आणि तिन्ही ब्लाऊज जे ते मी कटिंग करून ठेवलेले होते. तर तीन ब्लाऊज आता होतात की नाही होत आता ते देव जाणे, शक्यतो झालेच पाहिजे संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सुद्धा, 8 वाजो किंवा 9 वाजो हे ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट करून मला द्यायचेच होते, कारण मी सुद्धा लेटच आली होती दुकानामध्ये. तर बघू शकता तो ब्लाऊज कंप्लीट केला, मी काही दाखवलं नाही, व्हिडिओ बंद केला थोडा वेळ आणि व्हिडिओ एकाच ब्लाऊजचा खूप मोठा होत होता त्याच्यामुळे मी बंद केला आणि ब्लाऊज जे आहे ते पहिले कंप्लीट केलं. त्यानंतर हा दुसरा फोटोचा ब्लाऊज होता तो शिवायला घेतला. तर बघू शकता इथे जेव्हा आपण आपल्या कामात मग्न होतो तेव्हा इकडे तिकडे अजिबात असं आपलं लक्ष न लावता एकदम जर आपण परफेक्ट मन लावून काम केलं तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अर्धा ते पाऊण तासामध्ये पूर्ण कंप्लीट होऊन हुका बटणं लावून तयार होतं. तर एवढ्या स्पीडनं मी जे आहे ते माझं काम करत असते, म्हणजे मन लावून लावून. <clears throat> तर बघू शकता इथे आता संध्याकाळचे 7 वाजलेले होते. तर माझं ब्लाऊज शिवण्याची धडपड चालू होती, म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर जे ब्लाऊज शिवून तयार हुका बटणं लावून, कारण ती पण बाई आता गेली होती हुक बटन लावणारी, तर मला सगळं करायचं होतं, हुका ब्लाऊजची फिनिशिंग, हुका आड हुक सगळं लावून, तर ते सुद्धा माझं झालं पाहिजे. ह्या स्पीडने मी जे आहे ते इथे आता ब्लाऊज शिवायला घेतलं होतं. आणि फोटो ब्लाऊज जे आहे ते काही वेळ लागत नाही फोटो ब्लाऊजला शिवायला, अस्तरचं असो किंवा साधं असो, कारण त्याला फक्त 4 टक्स लावायचे असतात आणि खालून क्रॉसपट्टी जोडायची. आणि सिम्पल गळा होता, गोल गळा जास्त नव्हता. पण हे जे ब्लाऊज जे आहे नवीन नवरीचं होतं, म्हणजे तिचं आताच लग्न झालेलं नुकतंच, त्याच्यामुळे मग तिने शिवायला आणलेलं होतं, नेहमीचंच कस्टमर आहे. तर हे सुद्धा ब्लाऊज आहे त्यांना मी नाही म्हणू शकले नाही, कारण त्यांना त्यांचं मला शिवून देणंच होतं, कारण आपण नेहमीचे कस्टमर असले तर आपण त्यांनी वेळेवरसुद्धा ब्लाऊज आणलं तर त्यांचं आपण कसंही करून वेळ ॲडजस्ट करून त्यांचं ब्लाऊज जे आहे ते काम आपण पूर्ण करून द्यावंच लागतं, कारण ते आपले नेहमीचे कस्टमर असतात. तर त्याचप्रमाणे इथे त्यांचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते मला कंप्लीट करून द्यायचं होतं. आणि त्यानंतर लाल साडी जी दाखवली मोरपंखी, त्याचंसुद्धा जे अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक आहे ते मी इथे थोडं जोडून ठेवलं होतं, तर अर्ध ते सुद्धा शिवून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर हा ब्लाऊज शिवायला घेतला होता. तर इथे अशा पद्धतीचं माझं जे आहे ते काम स्पीडने चालू होतं.
तर बघू शकता हा जो आहे तो पैठणीवरचा एक ब्लाऊज शिवलेला होता आणि त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे याच्या आधी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला, हा सुद्धा मी पूर्ण कंप्लीट केलेला आहे. डायरेक्ट तुम्हाला फोटोज दाखवते. तर बघू शकता बाहीला अशा पद्धतीने फ्रील लावली आहे आणि गळ्यावर सुद्धा थर्माकोलचे बॉल बलून अशा पद्धतीची डिझाईन तयार केलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.